हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. अंतिम आठवडा प्रस्तावावर आज चर्चा होणार आहे. तर विरोधक पुन्हा सरकारला घेरण्याच्या तयारीत आहे. आज अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा होणार असून आज देखील विरोधक विधिमंडळ परिसराबाहेर विविध प्रश्नांवरून आंदोलन करण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. 16 तारखेपासून हे अधिवेशन सुरू झालंय आणि आज शेवटचा दिवस असून 5 दिवस हे अधिवेशन चाललंय. आजही विरोधक सरकारला विविध मुद्द्यांवरून घेरण्याची शक्यता आहे. आज सभागृहाची विशेष बैठक अध्यक्षांनी बोलावली असल्याची माहितीही मिळते आणि त्यानंतर 11 वाजता विधानसभेच्या कामकाजाला सुरुवात होणार आहे.
प्रस्तावावर चर्चा विधानसभेत सुरू झालेली आहे. ज्या पद्धतीनं विरोधकांचं सगळ्यात मोठं आयुध या सरकारच्या भोगळ कारभाराच्या विरोधात आणि या झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी आणि जनतेला न्याय देण्यासाठी ज्या अंतिम आठवडा प्रस्ताव हा विरोधकांना दिलेलं एक मोठं आयुध आहे, त्या आयुधालाही बोथड करण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीनं सुरू झालेला आहे. तर हे सरकार विदर्भ विरोधी आहे. इरिगेशनचा बॅकलॉग आहे, विद्युत पंपांचा बॅकलॉग आहे, रस्त्याचा बॅकलॉग आहे आणि नोकऱ्यांमध्ये सुद्धा त्यांना सांगितलं की विदर्भातल्या मुलामुलींना जास्त संधी त्या ठिकाणी मिळत नाही. प्रश्न सोडवायला सरकार अपयशी ठरलं आहे आणि म्हणून या सरकारला तेच प्रश्न वारंवार आम्हाला आठवण करून द्यावं लागतात. हे महत्त्वाचे प्रश्न आहे आणि म्हणून हे सगळे महत्त्वाचे प्रश्न सरकारने तातडीने सोडवावेत.